काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री रामानंद महाराजांनी जन्मोत्सवाच्या कीर्तनाला प्रारंभ केला. रामजन्माच्या प्रसंगाशी श्रोते समरस झाले होते. सर्वत्र वातावरण राममय झाले होते. श्री रामानंद महाराज कीर्तनातून सांगू लागले. ऋतुराज वसंताचं आगमन सर्वत्र झालं होतं. अयोध्येत वसंताच्या आगमनाची जाणीव विशेषत्वाने होत होती. फुलझाडे फुलांनी बहरली होती. फुलांच्या विविध रंगांनी वातावरण रंगबिरंगी होऊन सर्वत्र सुवास दरवळत होता. कोकिळांना कंठ फुटून ते आम्रवृक्षावर मंगलगीत गात होते. त्यातच नूतन संवत्सराचं स्वागत ऋतुराजांनी केलं. चैत्र मासाचा प्रारंभ झाला. सूर्याचा आदित्यवार आला. चैत्रातील शुद्ध नवमी पातली. सूर्य हळूहळू माध्यान्ही आला आणि माझ्या या सूर्यवंशात भगवान अवतीर्ण होणार म्हणून क्षणभर स्थिरावला. त्यावेळी पुनर्वसू पुष्य नक्षत्रांचा संधिकाळ असताना व दिवसाचा द्वितीय प्रहर संपून तृतीय प्रहर लागत असताना सर्व अयोध्या नगरी, अयोध्या निवासी ज्या क्षणाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण प्राप्त झाला. दशरथ महाराजांच्या राजवाड्यात माता कौसल्येच्या उदरी रामराय अवतीर्ण झाले. असे म्हणताच श्री महाराजांबरोबर सर्व उपस्थितांनी राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय असा उच्च स्वरात जयजयकार करून श्री रामरायावर गुलाल पुष्पे उधळली. सर्व श्रोते श्री रामरायावर गुलाल पुष्पांचा वर्षाव करू लागली. टाळ, वीणा, झांज, मृदुंग आदी मंगलवाद्यांचा गजर होऊ लागला. शंखघोष होऊ लागले. या मंगलमय वातावरणात भाविक मंत्रमुग्ध होऊन रामध्यानात रंगून गेले. श्रीराम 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 असा रामनामाचा घोष महाराजांबरोबर सर्वच मंडळी करू लागली. आमचे रामानंद महाराज तर श्रीराम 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 असा नामगजर करीत या भजनानंदात देहभान हरपून उड्या मारून नाचू लागले. जमलेला जनसमुदायही या जयघोषात रंगून गेला.
श्री महाराज या आनंदात एवढे तल्लीन झाले की उड्या मारण्याची गती वाढून त्यांच्या हातातील चिपळ्या गळून पडल्या. भजनाच्या गतीबरोबर श्री महाराजांच्या उंच उड्यांची गतीही वाढू लागली. उडी उंच गेली तसे वरील माळवदाचे खांड त्यांच्या मस्तकाला लागून त्यातून घळाघळा रक्त वाहू लागले. महाराज तर भानावर नव्हतेच, भजन मात्र चालू होते. बाबाजी व देसाई यांनी महाराजांना उचलून बाजूच्या खोलीत नेले. येणारे रक्त बंद होण्यासाठी उपाय केल्या गेले. त्यांच्या डोळ्यांना पाणी लावून वारा घातला. काही वेळाने भानावर आल्यावर महाराज म्हणाले, आज खरं भजन झालं. सगळीकडे रामच राम होता. दुसऱ्या दिवशी दशमीला महाप्रसाद होऊन मोठ्या प्रमाणात अन्नदान झाले. एकादशीला नगर प्रदक्षिणा झाली. रात्री श्री रामानंद महाराजांचे गोड भजन झाले. दुसरे दिवशी साधन द्वादशी. द्वादशीचे अभंग होऊन सूर्योदयाला रामरायाला पुरणाचा नैवेद्य झाला व आरती करून सर्वांनी भोजनप्रसाद घेतला. श्री रामानंद महाराजांचा मुक्काम मुकुंद अण्णांकडे होता. श्री प्रल्हाद सारखे त्यांच्या सेवेत असत. दुपारच्या वेळी घरातील सर्व मंडळी श्री रामानंद महाराजांच्या भोवती बसली होती. आमचे प्रल्हाद महाराज हात जोडून त्यांच्या जवळच उभे होते. महाराजांनी सर्वांना समर्थांची गोष्ट सांगितली व गोष्ट सांगून झाल्यावर श्री महाराज गंगामायकडे पाहून म्हणाले, माय, तुझा प्रल्हाद मला देतेस का? क्षणाचाही विलंब न लावता मायबाई महाराजांकडे पाहून चटकन म्हणाल्या, दिला महाराज, प्रल्हाद दिला मी तुम्हाला. त्याचं तर भाग्य उदयाला आलं असावं असंच वाटतं मला आणि ज्या अर्थी त्याने माझ्या पोटी जन्म घेतला त्या अर्थी माझंही पुण्य थोर असलं पाहिजे. आज श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं वचन निश्चितच सत्यत्वात परिवर्तित होत असल्याचं मी पाहते आहे. हे त्या उभयतांचं संभाषण ऐकून घरातील सर्व मंडळींना अत्यंत आनंद झाला. तिसऱ्या चातुर्मासाच्या निमित्ताने श्री रामानंद महाराज किन्होळ्याला असताना केवळ बाराव्या वर्षात पदार्पण केलेले बाळ प्रल्हाद त्यांच्या दर्शनासाठी म्हणून तिथे आले होते. दोघांची दृष्टादृष्ट झाली आणि दोघांनीही एकमेकांना ओळखलंच म्हणायचं. त्यामुळेच श्री रामानंद महाराजांनी त्यांना आपल्याजवळ एक दिवस ठेवून घेतलं. अहो, एक दिवसाचा सहवास तो काय! परंतु खरा रत्नपारखी पाहता क्षणीच रत्नाची पारख करतो ना? तशीच पारख श्री रामानंद महाराजांनी या बाळ प्रल्हादाची केली. जाणत्या कुशल मूर्तिकाराला चांगला पाषाण पाहताच त्यात लपलेल्या मूर्तीचं दर्शन व्हावं तसं या बाळ प्रल्हादाला पाहून रामानंद महाराजांचं झालं.
प्रल्हाद नाम धारण करणाऱ्या या देहाच्या आवरणात लपलेलं हे अजोड रत्न जन्मजात नर रत्नपारखी असणाऱ्या श्री रामानंद महाराजांकडे विनासायास चालून आलं होतं. खाणीत सापडलेल्या एखाद्या चमकदार गोट्यावर पैलू पाडण्याचे योग्य असे संस्कार झाले तरच त्यातून हिरा बाहेर पडतो, तसं हे नररत्न दृष्टोत्पत्तीस पडताच यावर नामस्मरण भक्तीचे यथायोग्य संस्कार झाले तर हा श्री समर्थ संप्रदायाची धुरा योग्य रीतीने सांभाळील आणि माझ्या गुरुमाऊलीला अभिप्रेत असणाऱ्या नामस्मरण भक्तीची ध्वजा दिगंतरात पोहोचवेल असं वाटल्यावरून आज त्यांनी मायबाईंकडून या प्रल्हादाला आपल्या नामप्रचाराच्या कार्यासाठी मागून घेतलं. श्री प्रल्हादांनी तर हे ऐकून मनोमनी महाराजांच्या चरणावर स्वतःला अर्पणच करून घेतलं व मनामध्ये म्हणाले, आम्ही झालो रामार्पण. असो. साधक हो, पुढील भागात आपण श्री रामराय व श्री मारुतीरायाच्या साक्षीने परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना मंत्रानुग्रह दिला तो प्रसंग ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.